अखेर न्यायासाठी मृत्यूशी चाललेली झुंज थांबली. वनमजूर राजेंद्र सोळंखे यांचं निधन, शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. सर्वत्र भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जात होता, तर दुसरीकडे ताहराबाद वन परिक्षेत्र कार्यालयासमोर प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून वनमजूर राजेंद्र सोळंखे यांनी पेट्रोल ओतून आत्मदहन केलं होतं. त्यात ते साठ ते सत्तर टक्के भाजले गेल्यामुळं त्यांना उपचारासाठी नाशिक येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. वनमजूर राजेंद्र साळुंखे यांच्यावरती नाशिक इथं उपचार सुरू असताना सहाव्या दिवशी न्याय हक्कासाठी मृत्यूशी चाललेली त्यांची झुंज थांबली. राजेंद्र साळुंखे व त्यांच्या परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी व संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई होण्यासाठी एक फेब्रुवारी रोजी जायखेडा पोलीस स्टेशनच्या बाहेर नागरिकांनी आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाचा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आमचे प्रखर न्यूज ट्वेंटी फोरचे प्रतिनिधी भैयासाहेब माळी व दीपक बागुल यांनी.
जायखेडा पोलीस स्टेशनच्या बाहेर आपण बघत आहोत हे एक आंदोलन या ठिकाणी राजेंद्र साळुंके या वनमजुराला न्याय मिळवून देण्यासाठी समाज बांधव असतील किंवा इतर संघटनेचे कार्यकर्ते असतील, हे या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेले आहेत आणि त्यांची मागणी हीच आहे की राजेंद्र साळुंके यांना आत्मदहन करण्यासाठी ज्या अधिकाऱ्याने प्रवृत्त केलं त्याला तत्काळ अटक झाली पाहिजे, शासन झालं पाहिजे. या मागणीला घेऊन या ठिकाणी हे सर्व हे आंदोलन करत आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी जायखेडा पोलीस स्टेशनला देखील पोलिसांचा एक मोठा पोलीस फोर्स फाटा या ठिकाणी आहे. जोपर्यंत सागर पाटील या वन अधिकाऱ्याला अटक होत नाही, ज्याच्यामुळे राजेंद्र साळुंकेंना एवढं टोकाचं पाऊल घ्यावं लागलं, त्यांना अटक होण्यासाठी या ठिकाणी ठिय्या धरून ठेवलेला आहे. त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही अशी भूमिका या आंदोलनकर्त्यांची आहे, समाज बांधवांची आहे. या ठिकाणी वनमजूर राजेंद्र साळुंके यांच्यासाठी हे आंदोलन सुरू झालेलं आहे. आपण बघू शकतो मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक जमलेली आहेत, परंतु यांना उत्तर देण्यासाठी अजूनपर्यंतही वन विभाग वन विभागाकडून कुठलाही जबाबदार अधिकारी इथपर्यंत अजूनही पोहोचलेला नाहीये. ते पोहोचतील की नाही पोहोचतील याच्यात मोठी शंका आहे. सकाळी सहा वाजेपासून जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी हे वन विभागाचे मालेगाव येथील अधिकाऱ्यांना सहा वाजेपासून कॉल करत आहेत, फोन लावत आहेत, त्यांना सांगतायत की या ठिकाणी आंदोलन होणार आहे, तुम्ही या आणि येथील आलेल्या आंदोलन करताना काहीतरी तुम्ही त्या तुमच्या बाजूने काय कारवाई चाललेली आहे संबंधित वनपालावरती याची माहिती द्या, यासाठी त्यांच्याशी संपर्क केला जातो आहे. परंतु आता सकाळी सहा वाजेपासून बारा वाजले आहेत तरी देखील कुठलाही वन अधिकारी या ठिकाणी, जबाबदार वन अधिकारी या ठिकाणी अजूनही पोहोचलेला नाही आहे. नेमकं या प्रकरणात असं काय दडतं आहे, वन अधिकारी कोणाला वाचवण्याचा याच्या मागे प्रयत्न करत आहेत किंवा कोणाच्या सांगण्यावरून हे सर्व घडत आहे का काय, अशी शंका आता या ठिकाणी उपस्थित व्हायला लागली आहे.
नाव सुद्धा तुम्ही माहिती करू शकले नाही. I F I R ला फक्त सागर पाटील पूर्ण नाव माहित नाही असं तुम्ही उल्लेख करता. म्हणजे तुमचं जी पूर्वीपासून जी भूमिका आहे तुमची ना, तो पूर्ण आरोपीच्या बाजूने आहे साहेब. म्हणजे सात दिवसात तुम्ही आरोपीचं पूर्ण नाव सुद्धा माहिती करू शकले नाही. टाळ्या नका वाजवू, टाळ्या नका वाजवू. दोन पाच पोलीस नेमू शकले नाही.
हो साहेब.
आतमध्ये घटना झाली नसती ना.
शिरसाट साहेब, मला एक सांगा, आता इथं तुम्ही हा स्टाफ मालेगावून मागवलेला आहे, बरोबर? याच्या ऐवजी चार पोलीस काय ना एका माणसाला पकडायला किती लागले असते? तुम्ही आमच्या घरी आले असते. मोर्चाच्या आदल्या दिवशी रात्री पोलीस गाडी माझ्या घरी आली होती, आली होती का नाही साहेब? तुम्हाला पण माहिती ती गोष्ट, मला पोलिसांचा फोन बी आलेला होता. हा, कशासाठी का मोर्चा होऊ नये का काय त्यांच्या मनात जे असेल, रात्री साडे नऊ दहा वाजता पोलिसांची गाडी मोर्चा थांबवायसाठी तर माझ्या घरी येऊ शकते, तर आत्महत्या थांबवण्यासाठी एक दिवस आधी गाडी पोलिसांची माझ्या दारात का बरं आली नाही रात्री?
का बरं तुम्ही पूर्ण काम करू शकत नाही? म्हणजे त्या माणसाचा बळी घेऊन सगळं हे ठरवायचं होतं.
याचं कारण सांगा ना साहेब तुम्ही. अ ऐकून घ्या, वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला याच पोलीस स्टेशनला निवेदन भेटलेले, त्याच्यावरती पोलीस अंमलदाराची सही आहे. बावीस तारीख बावीस डिसेंबरला इथं त्यांनी रिसीव्ह केले. वन विभागाने एकवीस तारखेला रिसीव्ह केलंय. एक महिना पाच दिवस आधी जर सांगून तुम्हाला साध्या आत्महत्या थांबवता येत नाही, तुम्ही काय काय आरोपी पकडणार आहे साहेब तुम्ही? अ म्हणजे एक महिना पाच दिवस आधी सांगून नामपूरला माणूस कुठं राहतो तुम्हाला माहिती? अ त्याला फक्त तुम्हाला अडवायचंय, तुम्हाला तर ते जमत नाहीये तर तुम्ही आरोपी काय पकडणार? शिरसाट साहेब बोला, तुम्ही बोला, मोबाईल नका पाहू साहेब. नाही मा-, नाही नाही ते दाखवू नका, मला काहीच माहित नाही साहेब. सोपं उत्तर आहे, चार पोलीस साहेब.
प्रशांत सोनवणे आहेत, शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत या आंदोलनासंदर्भामध्ये. काय नेमकी भूमिका आहे, कशासाठी एवढं आंदोलन चालू आहे, आज तीव्रता काय आहे, काय आपली भूमिका आपल्या पक्षाची या आंदोलनासंदर्भात?
स्वर्गवासी साळुंखेंचं जे काल दुःखद निधन झालं त्याच्याबद्दल मी तीव्र भावना व्यक्त करतो. परंतु डिपार्टमेंट, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, ते त्यांच्या पद्धतीने काम करतायत. काल मी आमच्या संपर्क प्रमुख जे आहेत जयंत दिंडे भाऊ त्यांच्या माध्यमातून अंकित भाऊ अंकित भाऊ प्रभू यांच्याशी मी संपर्क साधला, त्यांना ही पूर्ण माहिती दिली आणि त्यांनी असं कबूल केलं आहे की आपण महाराष्ट्र शासनाकडनं त्यांना आर्थिक मदत आणि त्यांच्या कुटुंबियांना कोणाला तरी एकाला शासकीय नोकरीत सामावून घेण्यासाठी बद्दल विधानसभेत आपण पंचतारांकित प्रश्न मांडू. तर या यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे संपूर्ण पदाधिकारी, पक्ष पदाधिकारी, नेते संपूर्ण साळुंके कुटुंबियांच्या पाठीशी आहेत आणि साळुंके कुटुंबियांना न्याय मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो आणि आम्ही त्याच्यासाठी शेवटपर्यंत लढा देऊ.
हे होते शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख प्रशांत सोनवणे यांच्या पक्षातर्फे राजेंद्र साळुंके यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका आणि विधानसभेमध्ये हा प्रश्न तारांकित पद्धतीने मांडला जाणार आहे, याच्यासाठी ते ठोस पावले उचलणार आहेत.
नाही, न्यायासाठी लोकांना मेल्यानंतर जेवढी भीक मागावी लागत असेल ना, असा निषेध आयुष्यात कोणी करू शकत नाही. न्याय मागण्यासाठी एवढा बसून जर लोकांना प्रेत घेऊन बसावं लागत असेल, काय तुमची व्यवस्था आहे मग?
गेल्या अनेक वेळापासून जायखेडा पोलीस स्टेशनच्या बाहेर आपण बघू शकतो आंदोलनकर्त्यांनी ठिय्या मांडून ठेवलेला आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांची समजूत काढण्याच्या ठिकाणी प्रयत्न होतोय, पण आंदोलनकर्ते मात्र ऐकून घेण्याच्या भूमिकेत नाहीये. त्यांचं म्हणणं आहे सागर पाटील
दोन तास झाले ना घटनेला साहेब, त्यांनी आधी येऊन बसायला पाहिजे होतं तुमच्या डिपार्टमेंटमध्ये.
अधिकाऱ्याला अटक झाली पाहिजे.
कारवाई चालू असेल, काहीतरी चालू असेल, घटनेला पंधरा सोळा तास होऊन गेले ना.
या ठिकाणी आता बातमी प्राप्त झालेली आहे की बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे आणि वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि ते आंदोलकांशी बोलणार आहेत. याचा ग्राउंड रिपोर्ट आपण बघत राहणार आहोत प्रखर न्यूज ट्वेंटी फोर. सकाळी सुरू झालेलं राजेंद्र साळुंके यांच्या आंदोलनाच्या बाहेर जे जायखेडा पोलीस स्टेशनच्या बाहेर हे आंदोलन करते बसलेले होते, परंतु कुठलाही तोडगा या आंदोलनात निघू शकला नसल्यामुळे या ठिकाणी या आंदोलकांनी रस्ता रोको करण्याचा या आंदोलकांनी रस्ता रोको करण्याचा निर्णय घेतलाय.
सगळं प्रशासन भ्रष्ट आहे म्हणा.
आता ते या जायखेड्याच्या मेन रस्त्यावरती येऊन आंदोलन बघू शकतो. काय नेमके
पाटील, सागऱ्या पाटील, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन.
सागऱ्यालाच पोलिसांनी दबवलं आहे. आमचा स्पष्ट नातेवाईकांचा, माझ्या गावाच्या ग्रामस्थांचा जो परिसर हा तमाम समाज बांधव माझ्या आमच्याकरता आमच्या कुटुंबावर प्रेम करणारा इथं आला, यांची स्पष्ट मागणी आहे, स्पष्ट आरोप आहे आमचा की या सागर पाटील आणि जेवढे बी ते वन कर्मचारी आहेत त्यांना हाताखाली घालण्याचं काम, त्यांना अतिशय त्यांना न्याय या ठिकाणी मिळत आहे असं मला या ठिकाणी दिसत आहे. पोलीस प्रशासन याला जबाबदार आहे. मला वाटतं महाराष्ट्राच्या बाहेर हा सागऱ्या पाटील जाऊ शकत नाही आणि तो जर कधी एवढ्या दहा तासापासून सापडत नाही म्हणजे विशेष आहे. तर आमची स्पष्ट मागणी आहे, सागऱ्याला तात्काळ अटक करा. तर
आपण जाणून घेणार आहोत.
काय नेमकी अपेक्षा आहे, काय काय नेमकी अपेक्षा आहे आणि का तुम्ही इथे बसलेला आहात?
आजपर्यंत गेल्या सात आठ दिवसांचा लढा, शेवटी आमचे ते काका शेवटी ते देर झाले. पोलीस प्रशासन, वन विभाग खाते हे सगळे एकदम भ्रष्ट आहे. सगळे लोक विकले गेलेले आहेत. सगळ्यांनी एकदम सेटलमेंट करून ठेवली असं आम्ही आता जाहीर सांगतो. अजून पाच मिनिटात जर आम्हाला न्याय इथं काही येत असेल तर पाच मिनिटात आम्ही ओपन कायदा हातात घेऊ. इथं मारायची किंवा मरायची कोणतीही वेळ येऊ, मी एकटा इथं उभा आहे.
नेमकं नेमकी तुमची काय मागणी आहे?
आता
पोलीस प्रशासन असेल, शासन असेल, काय नेमकी तुमची मागणी?
जे मृत झालेत राजेंद्र साळुंके यांना न्याय, ज्या सागर पाटीलमुळे त्यांनी आत्महत्या केली त्या सागर पाटील आला आत्ताच्या आत्ता इथं अटक आणि संबंधित जेवढे अधिकारी आहेत ते सस्पेंड.
काही वर वन कर्मचारी आहेत, खरंच असं जे काही राजेंद्र साळुंके होते त्यांच्या सोबत असं काही घडत होतं का? त्यांना अधिकाऱ्यांकडून काही त्रास मिळत होता का? आपण जाणून घेणार आहोत. राजेंद्र साळुंके यांच्यासोबत कायम त्यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. काय नेमका प्रकार होता का असं राजेंद्र साळुंकेंना ही टोकाची भूमिका घ्यावी लागली?
आम्ही आठ नऊ वर्ष एकत्र होतो दादा दादांनी. तर आम्हाला मार्च एप्रिल मध्ये आमची बदली केली जाते. बदली केली आम्हाला मागे तुम्ही नाक्यावर, मागे तुम्ही नाक्यावर सात दहा बारा दिवस नोकरी केली की आम्हाला आजच दिली. एकाला परशुराम नगर आणि मला नरपूरचा नर्सरी.
परशुराम नगर जे स्पोर्ट नाका होता तो अधिकृत होता की अनाधिकृत होता?
अधिक अधिक होता, म्हणजे त्याला गिर्या नो गिर्या नव्हते, अनाधिकृत
नो ग्रँड मध्ये होतं, जे अनाधिकृत होतं. काय वाटतं त्यांच्यावर तुमच्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जो त्रास दिलेला आहे, अन्याय केला, हे खरं आहे का?
आमच्या फार मोठा मोठा अन्याय झाला आहे आमच्यावर, आम्ही दोघं लोकांवर.
तुमच्यावरही अधिकाऱ्यांनी अन्याय केला आहे, नेमका काय अन्याय झालाय तुमच्यावर अधिकारी वर्गाकडून?
आमच्या बदल्या करायच्या बदल्या करायच्या, इथून काढलं का तिथं, तिथून काढलं का.
अरे अण्णा अशा अधिकारी
दिलं नाही. आणि आज तो माणूस अठ्ठावन्न वर्षापर्यंत कुठं प्रमाण न करता त्याला एवढं जर न्याय मिळतच नव्हता, आता कुठंतरी त्याच्या कुटुंबाला, त्याच्या मुलाला कुठंतरी शासकीय नोकरीत प्राधान्य मिळावं असा ठोस भूमिका आम्हाला प्रशासकीय शासनाकडून आणि लोकप्रतिनिधींकडून पाहिजे या मागणीसाठी. आणि खरं जर राजेंद्र साळुंकेला न्याय द्यायचा असेल त्यांनी समोर यावं आणि शासकीय नोकरीत त्याच्या मुलाला कुठेतरी प्राधान्य द्यावं. आणि सागर पाटील असो किंवा कोणी अधिकारी असो, त्या गुन्ह्यात ज्याचा ज्याचा हात असेल त्याला सस्पेंड किंवा सजा व्हावी, नाहीतर या महाराष्ट्राचा बिहार होणे होण्यासारखं झालेलं आहे. आज महाराष्ट्रात किती गुन्हे झालेले आहेत आपण न्यूजमध्ये बघत आहोत. सर्वसामान्याला न्याय राहील का नाही? साहेब, माझी एवढी कळकळीची सामाजिक कार्यकर्ता म्हणून विनंती आहे की राजेंद्र साळुंके पुन्हा घडू नये आपल्या बागलाण तालुक्यात, हीच माझी विनंती आहे प्रशासकाला.
नक्कीच आहे की असा जो प्रकार आहे हा खूप निंदनीय प्रकार आहे. राजेंद्र साळुंके हा बागलाण तालुक्यासाठीच नाही तर पूर्ण महाराष्ट्र आणि भारतात अशी घटना कुठेच घडायला नकोय. अधिकारी वर्गाने देखील याची काळजी घ्यायला हवी. जे आपले कनिष्ठ कर्मचाऱ्यांना जर कसला त्रास होत असेल तर वरिष्ठांनी त्याची दखल घेतली पाहिजे. वरिष्ठांनी जर दखल घेतली नाही तर त्यांच्याही वरिष्ठांनी दखल घेतली पाहिजे. यासाठी एक यंत्रणा आहे, परंतु ह्या पूर्ण यंत्रणेचं ह्या प्रकरणाकडे दुर्लक्ष आहे, लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाने देखील ह्या प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याचं देखील या ठिकाणी अनेक जणांच्या प्रतिक्रियेतून बाब पुढे येत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे.
मोहिते, थोडं मागे सारखा तुम्ही.